जय श्रीकृष्ण जांभूल आणि सिल्लोड.
मी नाही उठून देईल तुला. उठ. ये पलीकडे.
बाबा, हे पलीकडे होईना, होईना रे पलीकड.
काय भरलं रे? वर्ष मग आता मी काय आज जाऊन बसू काय?
बस इकडे.
जाय.
मला वास यायला लागला मास्तर, तुम्ही मरणाची पेन दात बोला लागली.
आज ते
टाइम आउट.
बोल नको.
अतिशय जबरदस्त सामना या ठिकाणी साखरखेर्डा आणि संभाजीनगर यांच्यामध्ये होत आहे. दुसऱ्या फेरीचा हा सामना या ठिकाणी होत आहे, तिसरा.
आता कसं आणलेलं की एक दोन आपल्या
खेळ हा सांघिक भावनेनेच खेळला गेला पाहिजे. रेड चांगली. संभाजीनगर पॉइंट.
वरच्या पलीकडं तर त्या लोट काय करायचं तसं मला आहे ना जागा भेटत नाही मी खाली.
छोटा रावडी. छोटा रावडी.
साखरखेर्डा 3 नंबर जर्सी रेड करीत आहेत. Raider out. संभाजीनगर point. Raider संभाजीनगर.
एक नंबर रेडर, नंबरही एक आहे आणि एक नंबरच खेळत आहे.
ते मारण.
साखरखेर्डा रेड. आतमध्ये जास्त बोलू नका. व्हेरी गुड रेडर, जबरदस्त रेड. समोरचा संघ जय श्रीकृष्ण जांभूल सिल्लोड हे हजर राहतील. साखरखेर्डा अजून खातच खुललं नाही. एकदम बेस्ट आणि बढिया खेळ चालू आहे. संभाजीनगर रेड, 5 नंबर जर्सी. शंभूराजे. साखरखेर्डा रेड. काट्याची लढत चालू आहे. साखरखेड्याचं अजून खातं खुललेलं नाही. रेडर खातं खुललं. साखरखेर्डा पॉईंट 1. संदीप एक नंबर, एकच नंबर रेडर. बढिया.
अतिशय मेहनत करून या ठिकाणी सतीश चके मास्तर अंपायर म्हणून काम करत आहेत. तसेच आपले परमेश्वर पवार हे सुद्धा डोळ्यात तेल घालून काम करत आहेत. संभाजीनगर 3, साखरखेर्डा 1. काट्याची लढत चालू आहे. खरोखर खेळ हा एकदम बढिया आणि काट्याची लढत. दोन्हीकडचे खेळाडू एकदम जबरदस्त खेळत आहेत. Raider out, Sakharkheda point. Sakharkheda 2 point, संभाजीनगर 3 point. 7 मिनिटं झालेले आहेत. Point to साखरखेर्डा. इक्वल झालेले आहेत. 3-3 रन, 3-3 पॉइंट झालेले आहेत.
समोरची रेड घेऊन येते छत्रपती संभाजीनगरसाठी जर्सी नंबर 1. बघूया काय करतात ते. अतिशय सुंदर असं डिफेन्स साखरखेर्डा जय बजरंग या संघाकडून.
आकेकडे नाही दिली, त्यानं दिली,
चेहऱ्यावर 12 वाजले आमच्या पाऊसरवर, सुभाष चेके यांच्या चेहऱ्यावर. रेडर पकडल्या पकडल्या. समोरची raid jersey number XYZ.
त्यानं दुसऱ्याला दिली. अरे लावड्या दिली ना.
बघूया सुपर टॅकल ऑन आहे छत्रपती संभाजीनगरसाठी.
याने घेतली ते. काढ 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 म्हणलो ना तुला.
वा, जबरदस्त defence, super tackle on, super tackle ते छत्रपती संभाजीनगरला. 2 पॉईंट छत्रपती संभाजीनगर.
हो, वरच पाहिजे मला, आता नाही पाहिजे काही.
जबरदस्त डिफेन्स दाखवले ते छत्रपती संभाजीनगर यांनी. जर्सी नंबर 5 रेड घेऊन येतो छत्रपती संभाजीनगरसाठी. पाऊसर पहिल्यांदा हसले छत्रपती संभाजीनगरचे. केशव घायात असे लगे मनातल्या मनात हसायला लागले, दात न दाखवता. Point to Chhatrapati Sambhajinagar. Half टाइमची शेवटची रेड. 1 point to Sakharkheda. Half टाइमची शेवटची रेड आहे, दोन्ही संघांनी लक्षात घ्यावे. अतिशय चपळ्याने रेड करताना ते छत्रपती संभाजीनगर या संघाकडून जर्सी नंबर 5. वा, Half time. या संघासाठी लाभलेले पंच परमेश्वरांना पवार, सतीश चेके सर.
सुजयला तरी बरं शूटिंग काढायला. बलून मग नाही तर याच्याकडे देऊन.
जांभूल आले, तुमची टीम समोरची आली नाहीये, थोडं थांबा तुम्ही. याच्यानंतर तांबोळा वर्सेस धायफोळी मॅच. जेव्हा जायले ते कालपासून इथंच थांबेलेत. पहिली टीम आली होती तिथं सिल्लोडची, एकही संघ नसताना इथं. शंतनू बोरे इकडे या माईककडं. सुंदर अशी रेड टाकताना ते छत्रपती संभाजीनगर कडून. सॉरी सॉरी, शंतनू बोरे माईककडे या. साखरखेर्डाकडून रेड टाकताना ते 17 नंबर जर्सी. स्कोर झालाय तो साखरखेर्डाचा 5, संभाजीनगर 6. काटेची लढत.
आलोच. भरणार आहे? चाल ना. काढायला.
भाऊ, आयोजकाला काही बोलू नका इथं तुम्ही. जे काय बोलायचं तिकडे बोला. तुम्ही खेळायला आले.
कोण?
लोक कुठं मरीन मी.
टाइम आउट, टाइम आउट, थांबा sir, sir time out, time out, 2 मिनिटं सर, टाइम आउट आहे, 1 मिनिट. टाइम स्टार्ट झालेला आहे. बघूया साखरखेर्डाकडून रेडर आलेला आहे ते 13 नंबर जर्सी खेरडाकडून. सुपर टॅकल ऑन आहे ते छत्रपती संभाजीनगरसाठी. स्कोर झालाय तो खेरडा 6 आणि छत्रपती संभाजीनगर 6. स्कोर इक्वल आहे. सुपर टॅकल ऑन छत्रपती संभाजीनगरसाठी. रेड घेऊन येतो तो जर्सी नंबर वा, अतिशय सुंदर असं रेड टाकताना ते जर्सी नंबर XYZ. वा, जबरदस्त डिफेन्स. पंचाचा निर्णय येणार बाकी. Raider out, point to Kherda. संभाजीनगर 6, Kherda 7.
काय रे पुके?
1 + 2, 2 point, 3 point to Kherda. 3 point Kherda. Time out Kherda.